राजकीयांना राज राजकीय भूमिका घेत असताना जे काय कोणती भूमिका घेतील त्या भूमिकेच्या पूर्ण ताकदीने आम्ही सोबत आहोत. नाही, भाजपकडे बिलकुल उमेदवारी मी मागितलेली नाही.
विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर मनोज जरांगेंचं आंतरवाली सराटी हे गाव महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे समजले जाणाऱ्या एका नेत्याने मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. या भेटीमुळे महाराष्ट्रात राजकीय चर्चांना उधाण आलंय. जरांगेंना भेटणारा हा भाजप नेता कोण? जरांगे आणि या भाजप नेत्याची ही भेट कशासाठी होती आणि या भेटीत नेमकी काय चर्चा झाली बघूया. भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य आणि किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष रमेश पोकळे यांनी अंतरवाली सराटीत मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने ही भेट झाली असून रमेश पोकळे हे बीडमधून विधानसभेसाठी इच्छुक आहेत. पण जरांगेंना भेटणारे रमेश पोकळे आहेत तरी कोण? रमेश पोकळे हे भाजपचे बीड जिल्ह्यातले मातब्बर नेते ओळखले जातात. गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून रमेश पोकळे हे राजकारणात सक्रिय आहेत. रमेश पोकळे हे बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष होते. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात त्यांनी दोन वेळेला निवडणूक लढवलेली आहे. सध्या भाजपच्या राज्य कार्यकारिणीचे रमेश पोकळे सदस्य आहेत. भाजपच्या किसान प्रदेश उपाध्यक्ष पदावर देखील रमेश पोकळे आहेत. मनोज जरांगे यांच्याशी काय चर्चा झाली याबाबत रमेश पोकळे यांनी स्वतः काय माहिती दिली ऐकूया.
मनोजदादांना भेटायला सातत्यानं मी येतो असतोच. म्हणजे मागच्या अनेक वर्षापासून दादांच्या सोबत या ठिकाणी सामाजिक चळवळीमध्ये काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. जरी बीड जिल्ह्यामध्ये राजकीय पक्षामध्ये जिल्ह्यामध्ये आणि एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी जरी असलो तरी सातत्यानं मराठा आरक्षण प्रश्नावर अगोदर सामाजिक हितासाठी सामाजिक भूमिका घेण्याचं काम राजकीय पक्षाच्या जोडे बाजूला फेकून आपण अनेक वेळाला या ठिकाणी केलेलं आहे. आजची ही भेट हे आदरणीय दादांनी राजकीयांना राज राजकीय भूमिका घेत असताना जे काय कोणती भूमिका घेतील त्या भूमिकेच्या पूर्ण ताकदीने आम्ही सोबत आहोत एवढं सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलो आहे. बीड जिल्ह्यामध्ये जर निवडणुका लढवायच्या ठरवलं ठरवल्या तर बीड विधानसभा मतदारसंघासाठी या ठिकाणी इच्छुक म्हणून या ठिकाणी नाव आपलं द्यावं अशी सर्व या ठिकाणी सोबतच्या सहकाऱ्यांची भूमिका होती. त्यामुळं आज दादांना या ठिकाणी भेट घेऊन दादांकडे या ठिकाणी त्या संदर्भात मी इच्छा व्यक्त केलेली आहे. नाही, भाजपकडे बिलकुल उमेदवारी मी मागितलेली नाही. खऱ्या अर्थानं गेल्या दीड वर्षापूर्वी आदरणीय मनोजदादा यांनी या ठिकाणी साष्ट पिंपळगावपासूनचं जे आंदोलन असेल की काम करत असताना या ठिकाणी त्यांनी सातही स समाज बांधवांना आवाहन केलं होतं की मराठा समाजानं कुठल्याही राजकीय व्यासपीठावर जायचं नाही, राजकीय प्र पक्षाचा प्रचार करायचा नाही. मी जरी प्रमुख पदावर असलो तरी गेल्या एक वर्षामध्ये मी बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाच्या स्टेजवर मी गेलो नाही, कोणाचा प्रचार या ठिकाणी सक्रिय मी केला नाही.
काही दिवसांपूर्वीच भाजपचे विद्यमान बीड जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी देखील मनोज जरांगेंची भेट घेतली होती. एकाच पक्षाचे दोन आजी माजी जिल्हाध्यक्ष मनोज जरांगेंना उमेदवारीसाठी भेटतात यावरून भाजपमध्ये सगळं काही सुरळीत नसल्याचं दिसून येत आहे. Anand Sali, Jalna, Lokmat dot com.